नमस्कार. असं म्हणतात एकादशी आणि दुप्पट खाशी. तर उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीपासून आपल्याला जर का एकादशीचे व्रत जर का करायचे असतील तर आपण नक्कीच दर महिन्यातल्या ज्या एकादशी असतात त्याचे व्रत करू शकतो. तर ज्यांना कोणाला आषाढी एकादशीपासून दर एकादशीचे व्रत करायचे आहे त्यांनी उद्यापासून हा संकल्प घ्यावा आणि त्यानंतर महिन्यातल्या ज्या दोन एकादशी असतात त्याचे उपवास तुम्ही ठेवू शकतात. आता एकादशीला नक्की काय करायला हवं, एकादशी आपण का करतो? तर एकादशी आपल्या आयुष्यात आपल्या चुकांपासून आपल्याला दूर व्हावं, त्याचबरोबर विठ्ठलाची सेवा, त्याचबरोबर विठ्ठल म्हणजे विष्णू स्वरूप सेवा आपण करावी, त्यासाठी एकादशी व्रत हे केलं जातं. एकादशी व्रत हे खूप महत्त्वाचं असं व्रत आहे, कारण ह्याने आपल्याला मोक्ष मिळतं आणि त्याचबरोबर आपली आध्यात्मिक प्रगती होते असं म्हटलं जातं. आणि जो कोणी एकादशीचं व्रत करतं त्याच्या आयुष्यात भरपूर असे चांगले बदल घडतात असं म्हटलं गेलेलं आहे. पण एकादशी आणि दुप्पट खाशी ह्याचाही एक संदर्भ मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण एकादशीला वरई, आमटी, साबुदाणा, वडे हे खूप काही खातात, पण शक्यतो ठीक आहे, उपवासाचे पदार्थ जेवढे होईल, जेवढे तुम्हाला जमेल, जेवढे तुम्हाला पचेल तेवढेच खावे. फळं, दूध पण त्यामध्ये सेवन करावं, पण त्याचबरोबर तळलेले पदार्थ थोडे कमी घ्यावे. पण अजून एक महत्त्वाचं आहे, जरी तुम्ही एकादशीचं व्रत करणार नसाल, आषाढी एकादशी तर नक्कीच करा, पण त्या व्यतिरिक्त पुढे एकादशीचे व्रत करणार नसाल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की ह्या दिवशी आपल्याला चुकूनही भात खायचा नाही आहे, तांदूळ आपल्याला ह्या दिवशी खायचं नाही आहे. याचं महत्त्व, ह्या ह्या गोष्टी का आहेत हे आपण कधीतरी नंतर बघू. रामकृष्ण हरी.